लावलं होतं.
त्याला आला पाऊस.
दिसतं का नाव ते?
त्याला टच करा ना स्क्रीनला. थंबनेलसाठी.
ॲपचं नाव घेऊन गेलं. काय नाव आहे?
Pixel lab. याच एक नंबर आहे पिक्सल एक थंबनेल बनवण्यासाठी. जसं मग तसं थंबनेल बनवतात, फक्त त्याला स्वतः दिमाग लागतो फक्त असं.
आहे ना तो.
हा.
मला नाही माहिती.
म्हणजे थंबनेल दाखवतो तुम्हाला, बनवेल थंबनेल दाखवतो मी.
थांब. हम्म.
माझं नाव कोणी आलेलंच नाही. चला नमस्कार, जय शिवराय यूट्यूब फॅमिली. बघा ह्या मला नाशिकहून भेटण्यासाठी इथं आलेल्या आहे आणि खूप अडीअडचणींचा सामना करून ते इथपर्यंत पोहोचल्या. म्हणजे कसं लाईव्हवर मी कधी ॲड्रेस सांगायची शकता संभाजीनगर, पण यांना त्या दुसऱ्या शक्टाला जाऊन
याला थंबनेल म्हणतो याला.
म्हणजे समजा
हे पोस्टर पोस्टर.
आल्या आणि काल 6:30ला माझ्यापर्यंत पोहोचल्या.
अच्छा, पोस्टरला थंबनेल म्हणतात.
हा, हे एक थंबनेल झालं, हा एक थंबनेल झालं.
चला कोण आले लाईव्हला सर्वांनी कमेंट करा.
म्हणजे तुम्ही वेगळे वेगळे बनवून ठेवलेले.
याला थंबनेल आहे. नाही, आपण जसं व्हिडिओ बनवलं त्या कॅटेगरी जसा व्हिडिओ बनवला त्या.
अच्छा, म्हणजे रोज रोज
मी लाईव्ह चालू केली हा
हा
बनावं लागतं.
थोडं.
हा, जेव्हा व्हिडिओ अपलोड करायचा त्याच्या अगोदर बनवून घ्यावं लागतो.
मी लाईव्ह चालू केली थोडं.
आता हे हे एक थंबनेलच आहे, हा एक थंबनेलच
हम्म
यांचा आवाज
आहे, हा एक
हम्म हम्म
जास्त येतो.
थंबनेलच आहे.
हम्म.
आता हे जे व्हिडिओमध्ये आला आहे पण हे वरलं पोस्टर आहे.
चला सर्वांनी कमेंट करा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा पटपट सर्वांनी.
हा हा हा. आणि तुम्ही याच्यात काय सांगत होते, शॉर्टला काहीतरी करायला सांगत होते ना, आता ते दाखवतो
त्या चॅनलविषयी माहिती विचारण्यासाठी इथपर्यंत आल्या तर
कोणता?
इथे शॉर्ट टाकल्यावर आता
ते माहिती देता यांच्या मुलीला घेऊन आलेल्या आहे सोबत.
म्हणजे
शॉर्ट टाकला होता ना आता आपण हा.
हा हा, ते का याला याच्यात जायचं, प्ले स्टोअरवरती जायचं आपल्या याच्यामध्ये, वायटीमध्ये जायचं तुम्ही.
शुभ सकाळ, शुभ सकाळ दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं. यांचं सुद्धा चॅनल आहे कविता बैरागी म्हणून. तर हा, कविता बैरागी 8097.
8097.
तर त्या चॅनलची माहिती विचारण्यासाठी खूप मेहनतीने माझ्यापर्यंत पोहोचल्या.
हा व्हिडिओ ना, याला एडिट करायचं,
सकाळी 7 पासून तर संध्याकाळी 7ला आम्ही यांच्या घरी आलो.
हे कॉपी करून घ्यायचं,
कुठून आहात तुम्ही? मी छत्रपती संभाजीनगर.
हा, डिस्क्रिप्शन पाहिजे.
बघा ह्याच प्रॉब्लेममुळं त्यांना यायला एवढं अवघड झालं, कारण की मी माझ्या गावाचं नाव कुठं सांगितलंच नव्हतं.
डिस्क्रिप्शन टाकायचं, हे झालं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण तालुक्यात माझं गाव आहे बिडकीन.
आणि नंतर रिलेटेड टाकायचं आणि टॅग टाकायचं आणि प्लेलिस्ट ॲड करायचं.
आणि ह्या नाशिकहून आल्या, नाशिकच
ठीक आहे.
नाही,
नाही, टॅग ऑप्शन घ्यायचे.
शिंदन हा
शिंदेगाव,
जसं काय टॅग काय सांगितलं तुम्ही?
शिंदेगाववरून मला भेटण्यासाठी आलेलं आहे.
नाशिकवरून.
कविता बैरागीच ना?
हा, नाही, एक तो एक कॉमन ठेवायचा, एक शॉर्ट कॉमन ठेवायचा, दोन कॉमन ठेवायचे, बाकीच्या मनावर मग तुमच्या मनाने जे लागेल ते सांगा.
समजा हॅशटॅग आपण शॉर्ट शॉर्ट मग इथं याचं एक मराठी
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह मध्ये चालत नाही लहान लेकरं, लगे मध्ये
खाली घ्यायचं,
येतं सारखं.
तोंडच घालायचं का? चला सर्वांनी लाईक कमेंट करा. चॅनलवर पाहिलं तर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शॉर्ट
आनंद
खाली घ्यायचं.
परत
हा, तुमचा तो टाका चॅनलच्या नावाचा, हे कंपल्सरी टाकायचं.
आनंद दादा, झाला का चहा जेवण? मला असं वाटतं जेवणाचा वेळ झालेला असेल आता, कारण हे आल्यामुळे माझ्या राजेंद्र.
बैरागी.
हा एक घ्यायचा बस.
हो आत्ता चालू झाला राजेंद्र दादा.
मग तुम्ही कोणत्या रिलेटेड व्हिडिओ बनवते, दोन चार त्याच्या त्याच्या रिलेटेड टाकायचे.
बघा या किती दूरून नाशिकहून मला भेटण्यासाठी आल्या.
हे दोन कॉमन टाकायचे शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि दुसरे.
हा हा. चुकून एका वळणावर ते पण टाकू शकतो का?
हा हा, टाकू शकता तुम्ही समजा.
हो का, पुण्याचे आहे का दादा तुम्ही?
जसं हॅशटॅग.
राजेंद्र दादा बघा चॅनलची माहिती विचारण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागले हो यांना माझ्यापर्यंत येण्यासाठी, म्हणजे खूप मेहनतीने आले.
मी करतो फोन त्याला.
हा करा फोन.
हा, चालेल.
काल शहरातून आले मी आणि येत्या 2 वाजेपर्यंतच माझ्या घरी पोहोचल्या असत्या, पण त्यांना आहे ना माझ्या घरी येण्यासाठी रात्रीचे 6, 6:30 वाजले, कारण की शकटा 2 आहे, त्यांना माहीतच नव्हतं ना. राजेंद्र दादा, तुमचं काय चालू आहे? तुमचं झालं का जेवण सकाळचं? बघा आता 50 जण लाईव्हला आले, एक जणांनी लाईक केले. लाईक करा सर्वांनी पटपट, स्क्रीनला डबल टच करून. आणि कमेंट आहे, आम्ही पुण्यात हडपसर लोणी काळभोर हवेली तिथले ते.
हम्म. हम्म. ते पण टाकायचं का?
आणि इथं कधी हे झालं का, हे टॉप मेसेज आहे ना, याला क्लिक करायचं आणि ऑलला करायचं, म्हणजे सगळ्याच्या कमेंट येतात आपल्याला.
ते झालं म्हणजे रिलेटेड मध्ये मग नंतर पाठायचं.
मी पण येणार आहे. हो ठीक आहे, ये गं. अगं बाई बघ ना, नाशिकहून आल्या त्या. कोणतं गाव हो?
ना शिंदेगाव.
शिंदेगाव. अगं एवढी मेहनत घ्यावी लागली त्यांना, काय सांगू म्हणजे.
आम्ही गाव चुकलो.
त्या गाव चुकल्या, त्या 100 किलोमीटर दुसरीकडेच दुसऱ्या शेकट्याला जाऊन आल्या.
3 तास आमचे वाया गेले.
आणि ते पण आल्याच्या नंतर त्यांची मुलगी बघ ना, तुला दाखवते मी. ही बघ, म्हणे मला घरात घेते, आम्हाला घरात घेते, ओळख देते की नाही, गेटवरच उभ्या करते की काय, एवढं धड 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 धड, परत एवढ्या रात्री आता कुठं जायचं. पण आले ते आणि थांबले, मुक्कामी ठेवून घेतलं मग मी त्यांना.
मोबाईल दाखव. देवाच्या भरोश्यावर. पासवर्ड काय त्याचा?
नमस्कार राजेंद्र दादा, बोला. ताईला नमस्कार, ताईला नमस्कार करताय राजेंद्र.
हा नमस्कार. आणि यांचा स्वभाव खूप छान आहे बरं का. खूप मस्त एकदम. आम्हाला म्हणजे घरच्या सारख्याच वाटल्या. माहेरी जातो ना आपण असंच वाटल्या. खूप चांगला स्वभाव यांचा.
हो का, thank you Rajendra दादा.
म्हणजे मी व्हिडिओमधून यांचा स्वभाव ओळखला, पण त्याच्यापेक्षा ओरिजिनल एकदम देवासारखा स्वभाव आहे. आम्हाला वाटलंच नाही का आम्ही बाहेर आलोय.
तू तू पण नक्की आहे मनीषा. ती मनीषा आहे ना, ती म्हणते मी पण येणार आहे नक्की.
ते लाईव्ह कसं करायचं?
लाईव्हचं कसं करायचं मी ते सांगणार आहे कमेंटवर.
हा ते व्हिडिओ.
आता समजा म्हणजे ते शिकण्यासाठी आले तर म्हणून मी लाईव्ह चालू केली. समजा ही कमेंट आहे, राजेंद्र दादा नमस्कार दिदी, लाईक केलं.
हम्म हम्म.
हा, तर या कमेंटवर जाऊन आपण जर ब्लू असेल तर तू डायरेक्ट चॅनलवर जाऊ शकते, सबस्क्राईब करू शकते.
हा.
इथं रिमूव्ह करू, ब्लू मी तुला सांगते आता, इथं रिमूव्ह करू शकते हा, या चॅनलला, या राजेंद्र दादाला.
ब्ल्यू म्हणजे? हम्म हम्म. हा, म्हणजे डिलीट करू शकतो. हा हा.
आता हेच चॅनल आहे, ॲक्टिव्हिटी, ॲड मॉनिटर. ॲड मॉनिटरमध्ये गेल्याच्या नंतर हे दोन्ही याला खालच्याला क्लिक करायचं.
हम्म.
म्हणजे हा क्लिक केलं नाही, ज्याला ब्ल्यू द्यायचं आहे म्हणजे त्या राजेंद्र दादाला ब्ल्यू जाईन आता, मग ते
करायचंच का दरवेळेस?
व्ह्यू म्हणजे
अच्छा, म्हणजे हा तुम्ही सांगितलं ते आपण आपलं हे चालू शकता, म्हणजे ते आपला जो चॅनल आहे तो ते तिकडनं मॅनेज करू शकता जे तुमचं लाईव्ह चालू आहे.
ब्ल्यू जातो. हा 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 तसं ब्लू करायचं हा.
ओके. हा हा.
आता समजा ही आता हेच हा आता रिमूव्ह काय करायचं, रिमूव्ह नाही, मग नंतर परत त्याच्यामध्ये जाऊन मोनेटायझ त्याच्यामध्ये जाऊनच परत ब्ल्यू काढून घ्यावा लागतो.
नंतर रिमूव्ह पण करू शकतो आपण त्यांना.
आता हे ना परत रिमूव्ह काय होतं, मग एखादी कमेंट आहे ती जर समजा काही जर जास्त चुकीची आहे ती कमेंट रिमूव्ह होती.
हम्म
हा, आणि जर तो जर सारखा सारखाच वाईट कमेंट करायला लागला तर इथं हे hide user on this channel, म्हणजे इथं डायरेक्ट ब्लॉक होऊन जातं.
हम्म हम्म हम्म. चालेल. आणि ब्ल्यूच्या याच्यात ना आपल्याला त्यांना परत काढायचं असल्यावर काय करायचं?
मग परत याच्यातच जायचं, ह्या चॅनल मॉनिटरमध्ये जायचं.
हम्म
मग इथं आल्याच्या नंतर त्यांचं चॅनल, त्यांच्या चॅनलला क्लिक केल्याच्या नंतर असं असते का त्यांचं मॉनिटर काढून घ्यायचं, असं येतं ते ऑप्शन.
हम्म. येस नो काढून घ्यायचं.
हां, मग ते नो करायचं असं आहे.
अच्छा, ते कुठे आहेत समजा आता हे.
मला म्हणायचं ना मी आले असतो घेऊन. अगं तुला म्हणायचं तू घेऊन आ ॲड मॉनिटर त्याला नाही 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 तिथं नाही, हाईड हॅड युजर.
ओके. इथेच ना, इथेच ना, कुठं कुठं? हे हे इथे इथे अच्छा, ॲड ॲज अ monitor.
हा, ॲड मॉनिटर.
हां.
अगं तुला म्हणायचं तर तुला माहीत असती ना तर त्या तुझ्याकडं अगं त्या काय म्हणे म्हणे नाशिकमध्ये 10 रुपये देऊन 5-10 किलोमीटर अंतरावर आहे, पण माहिती कोणी देत नाही ना. त्यांना जर माहिती असते ना तर त्याने आधी मला कॉल वगैरे काहीच केला नाही ना, डायरेक्ट आल्या. मग तूच माहिती दिली असती ना, त्यांना माहिती पाहिजे होती फक्त. ताई आता आमच्या शेतात माल राहत नाही वाटतं. हो, आमच्याकडे पण तसंच आहे. हाय सौरभ भैया, स्वागत आहे. तुमचेच पप्पा, तुमचेच तेच घेऊन आले, काकाच घेऊन आले सौरभ भैया यांना आमच्या घरी बिडकीनपर्यंत गाडीवर घेऊन आले.
नाही नाही, बिडकीनवर ना.
बिडकीन पर्यंत आला.
बिडकीनपासून गाडीवर घेऊन आले.
हा.
ताईला नमस्कार. जेवण झाले वहिनी का? हो, जेवण झाले सौरभ भैया. मी आज चालले नांदायला. तू दर शनिवारी रविवारीच नांदायला जाती, यांना घेऊन आली असती, पण
बघून घे बघ कसं करायचं.
तुला तिकडून मला सांगू शकते ते तिकडनं मॅनेज करायला मी जर लाईव्ह आले तर.
आता मलाच माहित नव्हतं हे येणार आहे म्हणून. त्यांनी ते मला काय विचारचे, गाव कोणतं, गाव कोणतं, मला काय माहित त्यांना माझ्या घरी यायचंय. आणि ही गुजरात मध्ये नांदायला गेलेली असते, ती रक्षाबंधनासाठी आईकडे आलेली होती. कोण हे बघा ना, हे आल्या नाशिकहून मला भेटला.
फोन दिला महाराज.
मग राहू, मग आता काय करता? 22 दिवस सुट्टी आहे. 22 दिवस भरपूर सुट्टी आहे. मग आता 22 दिवस ना तू आता. ही गुजरातहून आली, कच आहे ना, गुजरातमध्ये कचहून आलेली होती रक्षाबंधनाला.
त्याच्यावरनं
सोबत आले, मी एकटी येऊ शकत नव्हते.
हा हा, छत्रपती संभाजीनगर. तसं माझ्या चॅनलवर लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे मी यांच्याविषयी. चला सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. हो ना, मी आज हां, शांत बस.
ब्ल्यू टिक इथं प्लस वर नाही येते ना ते
नाही, ब्लूटिक नाही.
फोन चालू आहे, फोन चालू आहे.
आपल्याला ते ब्ल्यू द्यायचं राहत होते तिथनं.
नाही, ब्लूटिक याला हे आहे ना, मनीषा आहे.
थोडा थोडा महाराज फोन लागला.
आता हे आता हे बघ, मीला ब्लूज देते मनीषाला.
अच्छा, हा त्याच्यावर क्लिक करू. हा हा
बघ असं क्लिक केला आणि आता इथं
हा, तू बघून घे.
ॲड हा स्टँडर्ड.
ॲड मॉनिटर. हा, आता याला इथं क्लिक करायचं. स्टँडर्ड झालं ना आता.
हम्म हम्म
मनीषा एक कमेंट कर, आहे का तू चॅनलवर? एक कमेंट कर बरं. मला या ना ब्ल्यू द्यायचा दाखवायचा आहे, तर मी तुला ब्ल्यू दिलाय. एक कमेंट कर तू जर असेल तर. हा, हाताला कळ लागली, मोबाईल हातात पकडून पकडून मी ठेवत असते बाजूला.
थांब रे.
अशी मग ब्ल्यू आली तिला. आता ही ब्लू आता काढायची. हा, कमेंट वाचा. हो, ते ओळखते राजेंद्र दामाने, त्या सिंध पळसाच्या आहे.
हा, शिंद्याच आहे ना.
सिंध पळसाच्या आहे, ते ओळखते, ते ओळख तुम्हाला.
राजेंद्र दादा कोण?
राजेंद्र दादा तुम्ही कुठले आहे राजेंद्र दादा? कमेंट वाचा. हो, वाचली वाचली. आता ही बघा मनीषा, हिची कमेंट बघा कशी काढायची आता.
हम्म.
ब्ल्यू कसा काढायचा आता परत हे बघ, रिमूव्ह ऑन स्टँडर्ड.
स्टँडर्ड, ओके, त्याच्यावर क्लिक करायचं.
स्टँडर्ड याला क्लिक केलं का? हा, ते आता गेली आता ब्ल्यू. हे बाय मनीषा डुबले.
हम्म हम्म हम्म. ते ब्ल्यू तिकडे आपण जर ऍड केलं तर ते आपलं हे लाईव्ह
कमेंट
हा, कमेंट हँडल
मॅनेज करू शकतं ना.
हँडल करू शकता
करते.
हो
हा,
समजा कमेंट त्याच्या त्यांना समोरच्याला.
हो हो. अच्छा, म्हणजे मम्मी मला करू शकते, मी
राजेंद्र दादा तुम्ही कुठले?
हा
मम्मीने मला जर केलं तर मी तिकडनं करू शकते.
हा, त्यांना म्हणा तुम्ही कुठले?
हा, तुम्ही त्यांचे कमेंट वगैरे वाईट वगैरे समजा आले तर हँडल करू शकता.
हा, तुम्ही कुठले राजेंद्र दादा?
हा हा हा.
राजेंद्र पालवे. पालवे आज नाव आहे त्यांचं. राजेंद्र, तुम्ही कुठले?
कुठले पण ते?
तुम्ही यांचं चॅनल बघता का?
लासलगाव.
लासलगावचे आहे पाहुणे आमचे लासलगाव.
हा का? लासलगावला पाहुणे माहिती विचारण्यासाठी आल्या.
भाऊजाई माझी.
हा, ते बघा आता गेली कमेंट तिची बघ. पुन्हा
हम्म हम्म हम्म.
हा, माझी भाऊ ओळखतात ते मला, म्हणजे बघत असेल माझा व्हिडिओ.
कमेंट केली गेली. लासलगाव
शिंदे पळशी डायरेक्ट म्हटले ना.
विंचूर, लासलगाव विंचूर.
विंचूरला आहे ना मग आमची.
<coughs> म्हणजे त्यांना आता लाईव्हची माहिती पाहिजे होती म्हणून म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह चालू करू आणि त्यांना शिकवून देऊ. कारण मनीषात जर यांनी आधी कॉन्टॅक्ट केला असता ना तर मी आपल्या योगिता आरोटे ताईचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिला असता, त्या पण नाशिक जवळचे, किंवा तुझा नंबर दिला असता, तुझ्याकडून घेतला असतं.
वैजापूरचं वरून हा.
वैजापूरची पण नाशिकला आहे सध्या. तर म्हणजे कसं ना, यांनी म्हणजे डायरेक्ट आल्या, कॉल नाही काही नाही, कधी मेसेज नाही, काहीच नाही, डायरेक्ट आल्या. त्याच्यामुळे त्यांना खूप अडचणी आल्या माझ्यापर्यंत येण्यासाठी. जय हरी पोटे काका, जय हरी.
ते संगमनेरचे,
झालंय का काका तुमचं जेवण? हा,
कमेंट आल्यावर कळतं का इथं?
राहुरीचे ते.
हे राहुरीचे काका आहे.
हे कमेंट चालले इथे.
हा, हे कमेंट चाललंय.
हे वाचून आपण बोलायचं.
हा, हे बाळासाहेब पोटे, पोटे ना राहुरीचे काका आहे.
वरती वरती ते किती लोक जॉईंट आहे?
हा हा,
49 म्हणजे 49 लोक जॉईंट आहे. दोन लोकांनी
हा हा
तुम्हाला मी रात्री नंबर हे दाखवला ना फोटो, ते त्या काकाच्या व्हॉट्सअपचे
हे केलेलं आहे.
हा
मेसेज, ते
हा हा हा
हा हा.
काका आहे पोटे काका.
हा ते राजेंद्र काका.
राहुरी.
पोटे काका नाही, बाळासाहेब काका.
पोटे काका, पोटे काका.
हा, माझा माहेर पण कोपरगावाचे, राहुरी जवळच आहे ना.
यांचं माहेर पण राहुरी जवळच कोपरगाव.
कोपरगाव, कोपरगाव.
तुमचे मग पाहुणे काय, त्यांचं नाव सांगा म्हणजे ते लासलगाव काय?
लासलगाव ना.
हा, बैरागी,
बैरागी.
माझ्या मोबाईलमध्ये किती
बैरागी नाव आधी.
विठ्ठल, विठ्ठल बैरागी.
असतं.
विठ्ठल बैरागी.
हा हा घ्या, हा घ्या.
ते वाकीचे, वाकीचे पण लासलगाव राहतात.
3 वर लाईक हो का? 3 नंबरला लाईक. Thank you Saurabh भैया. काका काय चालू आहे?
अच्छा, लाईक केलं त्यांनी.
जेवण झालं का? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि सर्वांनी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या पण आणि या ताईचं पण चॅनल आहे कविता बैरागी 8097.
काय? 8097.
बरं येते नंतर, आवरले. ओके ओके, आवरते, आवर आवर. आता तुला आज नांदायलाच जायचंय ती काय.
भारूड करता का ते विचारताय.
हा हा
हा, माझा भाऊ भाऊ भारूड करतो, भानुदास बैरागी.
हो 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 हो.
हा,
भारूड सम्राट भानुदास बैरागीच माझा भाऊ आहे.
भारूड करते बाळासाहेब काका. काका तुम्ही पण ओळखता त्यांना?
हा, प्रसिद्ध आहे माझा भाऊ नगर जिल्ह्यात.
नगर जिल्हा त्यांचा भाऊ भारूड करते. बघा ना, म्हणजे इतकी मेहनत घेतली काका, ते 3 तास तिकडंच फिरले, माझ्या गावापर्यंत पोहोचलेच नाही. कारण त्या जालन्यामधल्या शकट्याला गेल्या आणि संभाजीनगर, संभाजीनगर, पैठण एवढ्या वेळेस सांगून पण त्यांच्या लक्षात नाही आलं.
आता हसू राहिलाय तुमच्या.
<laughs> ना मी म्हटलं ना नांदायला जायचंय तर आवर. चला सर्वांनी कमेंट करा, स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा.
चार चार लाईक आले.
तेच आपल्याला जॉईंट आहे कसं कळतं तुम्हाला?
मग इथं कमेंट येत आहे हे सगळ्यांच्या कमेंट येत
ही कमेंट त्यांच्या येत आहे सगळ्यांचे, कोणा कोणाच्या कमेंट.
आणि लाईक कसं केलं कळतं त्यांनी?
आहे तिथं.
लाईक ते काय वरती तिथे.
लाईक इथं लाईक वाढल्या, इथं लाईक वाढल्या.
हा हा, हे लाईक वाढले ना.
हा हा.
77 लोक आलेले. पहिल्यांदा 49 होते, आता 77 लोक बघताय.
मग हे 77 लाईक झाले का तुम्हाला?
बाकी कशी? आमचे गाव बेळापूर आहे.
77 लोक बघताय ते.
हो का
हे चार लाईक झाले.
हे आपण जे बोलतोय ना, हे
राजेंद्र दादा,
चार लाईक आहे ना?
77 लोक बघताय.
चार लाईक आहे तिथं.
तुम्ही बेळापूरचे का?
ऐकून घे, 77 लोक बघताय आणि चार लाईक केले लोकांनी.
चला आता झालं, एवढं शिकवायचं होतं म्हणून मी लाईव्ह चालू केले. तशी मी आता थोड्या वेळाने तास दीड तासाने माझी लाईव्ह घेणार आहे. तर फक्त या माझ्या पाहुण्या म्हणजे गौराई, दोन गौराई माझ्या घरी आगमन झालं यांचं. कैलास दादा आहे, नमस्कार.
अंजू गॅप लावला.
हो हो, तसं नवीन काही नाही, मी फक्त कमेंट वाचते, कारण कमेंटला रिप्लाय देणं होत नाही म्हणून यांना एवढा मोठा प्रॉब्लेम आला आहे. आणि तरी तुम्ही अजून तेच म्हणता की तुम्ही फक्त कमेंटच वाचताय का? कमेंटला जर यांच्या वेळेवर रिप्लाय भेटला असता ना, काल एवढे यांचे हाल नसते झाले.
त्यांनी लाईक केलंय.
यायचा कॉन्टॅक्टच नाही राहिला, फोनच नाही लागू राहिला.
हाय, नमस्कार.
सिद्धेश्वर त्यांनी लाईक केलेलं आहे, पाचवी लाईक.
अरे वा छान. ओके ओके, बाय सर्वांना. मी पुन्हा भेटते थोड्या वेळाने, मी पुन्हा लाईव्ह चालू करते, जरा काम आहे मला.